हाय गाईज, मला जायचं होतं मार्केटला, काऊन की आज शेतकरी माणसाचा सण म्हणजे बैलपोळा. आम्हाला जायचं होतं, आम्ही गाडी काढत होतो आणि लकीला बघा कशी मागं लागत होती. पाऊस थोडं थोडं येत होता म्हणून आम्ही निघून गेलो मार्केटमध्ये. तर बघा किती पाऊस यायला. मग ही जोडी सिलेक्ट केली. ते काका म्हणे नाही 100 रुपये, मी म्हणलं नाही 70 रुपयेमध्ये द्या, तर दिली त्यानं. मग आम्ही जाम भिजलो दोघंजणं येताना. मग मी हरभरे फुलू घातले होते. मग चला म्हणलं एक कुकरला सिट्टी लावा. कुकरला सिट्टी लावली, एकीकडे चहा ठेवला, एकीकडे कुकर लावला. मग भिजलो होतं, मग चहा तर प्यायच लागते ना. मग पिला चहा, चला आता असू द्या. मग घेतल्या ना पुऱ्या लाटाय. पीठ पहिले अगोदरच मळून ठेवलं होतं मी. मग कढईत एकीकडे भाजी केली आणि एकीकडे पुऱ्या लाटाय घेतल्या. मग ठेवली कढई. पुऱ्या बघा कशा फुगतात. जसं मी माझ्या नवऱ्यासंग भांडणं केल्यावर फुगते ना, तशा माझ्या पुऱ्या फुगतात. मी बनवला होता आज पुऱ्या. हरभरे फुलं घातले त्याची भाजी आणि शिरा. मग दिला आपले बैलजोडीला नैवेद्य. मी पण पूजा करून घेतली. माझे हसबंड ड्युटीवर जात होते म्हणून त्यानं अगोदर पूजा करून गेले होते. मग मी पूजा करून घेतली. मग त्यांना म्हणलं तुम्ही पण जेवा, मला पण भूक लागली होती आणि हसबंडला याय टाईम होता. मग मला थोडंसं तरी काही खावा. मग मी शिरा खाल्ला. खूप छान झाला तो शिरा. बघा गप्प गप्प खाऊन घेतला. मग हसबंडची वाट पाहत बसली. मग ते आले, जेवण केलं, मग बाकी काम आवरून घेतलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करा. Thank you.